ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
ऑल इंडिया पँथर सेनेच्या नगर परिषद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर आज ईव्हीएम मशीनचे पोस्टर जाळून निषेध करण्यात आला. माणसाला माणुसकीची वागणूक तसेच महिलांना कोणतेच हक्क अधिकार नव्हते. चूल आणि मूल एवढंच होतं. सती प्रथा जास्त संख्येनं होत असे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली हुकुमशाही आणि गुलामगिरीमध्ये ठेवणारा मनुस्मृती नावाच्या पुस्तकाचं दहन केलं होतं आणि भारताचं संविधान लिहून लोकशाही आणली. देशातील सर्वांना समान हक्क आणि अधिकार मिळावे, स्त्रियांना सुद्धा पुरुषांप्रमाणे समाजात वागणूक मिळावी याकरिता संविधानात अधिकार दिले. परंतु सध्याची परिस्थिती पाहता लोकशाही जरी असणार, परंतु निवडणुकीद्वारे ईव्हीएम अशा इलेक्ट्रिक मशीनद्वारे एकहाती सत्ता आणून परत हुकुमशाही आणण्याचा षडयंत्र सुरू आहे असं दिसून येत आहे. ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या आदेशावरून संपूर्ण देशात ईव्हीएम हटून बॅलेट पेपर व निवडणूक घेण्यात यावी या अनुषंगानं ईव्हीएम मशीनच्या पोस्टरचं दहन करून निषेधार्थ घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली आहे.
आज 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिन, स्त्री मुक्ती दिन. आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. जे आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी रायगडच्या पायथ्याशी दहन केलं व छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांच्यावर शूद्र म्हणून हिणवल्याचा प्रतिकार करत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. तसेच ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार दिला नाही, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना जनावरांसारखे वागणूक दिली, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना पाणी नाकारलं, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना न्यायापासून शिक्षणापासून वंचित ठेवले, त्याच मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन करून आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ खामगाव येथे त्या मनुस्मृतीचा आवृत्ती म्हणून आधुनिक सध्याची आधुनिक मनुस्मृती हे EVM आहे. तर आम्ही त्या आधुनिक मनुस्मृतीचं EVMचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ दहन केलं. मनुस्मृतीचं पुनरावृत्ती या ठिकाणी EVMच्या माध्यमातून होताना दिसत आहे. आमच्या शिक्षण या ठिकाणी संपत आहे EVMच्या माध्यमातून. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आपल्याला निवडणुकीचा मतदानाचा अधिकार दिला, तो अधिकार या EVM मशीनच्या माध्यमातून आमच्याकडून हिसकावून घेण्यात येत आहे. आपण पाहत आहोत सध्याची परिस्थिती, देशामध्ये निवडणुका होत आहेत. कुठं कुठं निवडणुका व्हायच्या अगोदर EVM मशीनच्या माध्यमातून EVM machine फोडून त्याच्यातून वोटिंग बॅलेट पेपर ते निघताना दिसत आहोत. आपण पाहत आहोत व्हिडिओ व्हायरल होताना, परंतु या ठिकाणचं सरकार याकडे दुर्लक्ष करून EVM हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लादण्याचा प्रयत्न करत आहेत. आताची परिस्थिती अशी झालेली आहे की देशामध्ये वारंवार EVMला विरोध होत असताना सुद्धा या देशामध्ये EVM हे मोठ्या प्रमाणात जोर देत आहे मनुस्मृतीच्या रूपामध्ये.